शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण सकाळचा अंदाज दिला होता, सोलापूर सांगली जिल्ह्याच्या भागामध्ये विरळ स्वरूपामध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस येण्याची शक्यता असा अंदाज दिलेला होता. त्या अंदाजानुसार सोलापूर जिल्ह्याच्या आणि सांगली जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आपणाला हा पाऊस दिसून येत आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, रिमझिम स्वरूपाचा पाऊस. येत्या काही तासामध्ये या पावसामध्ये आपणाला वाढ होताना दिसून येईल. हा पाऊस जत, सांगोला, मंगळवेढा, सोलापूर शहर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी तसेच कवठेमहांकाळ, आटपाडी या भागामध्ये सायंकाळी उद्या सकाळपर्यंत प्रामुख्याने वाढताना दिसून येईल. धन्यवाद.